नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले होते की आम्ही गावावरती गेलो आणि सर्वांची भेटी वगैरे घेतल्या, देवी देवतांचं दर्शन घेतलं आणि आमच्या पुढच्या मार्गाने निघलो. तर आमचा पुढचा मार्ग हा येऊन ठेपला तो मुऱ्याला. तर मुऱ्याला आमची कुलदेवी असते. तर आज आम्ही मुऱ्याला भेट दिली. सोबतच आम्हाला आमचे कुलदैवत आहेत अजून masananji maharaj, तिथंही जायचं आहे. तर ह्या दोघं ठिकाणची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी आपण आहोत आता मुऱ्यामध्ये. तर मुऱ्यामध्ये आलो तर प्रत्येक देवस्थानावर आत्ता भयंकर अशी गर्दी आहे. तर आम्ही इथं आलो तर इथंही भयंकर अशी गर्दी होती आणि आम्हाला यायलाही उशीर झाला. त्यामुळे भयंकर गर्दी असल्याकारणाने आम्ही सर्वात आधी जत्रेमध्येच फिरून घेतलं. शचीलाही खूप कसतरी होत होतं, त्यामुळे ती चिडचिड करत होती, कारण ऊन तापायला लागलेलं होतं आणि हवाही नव्हती, त्यामुळे गरम खूप होत होतं. तर ती चिडचिड करायला लागली. मग आम्ही सर्वात आधी जत्रेतूनच जाता जाता म्हणजे मंदिराकडे जाता जाताना जी जत्रा लागते त्यातच वेगवेगळ्या दुकानांची भेट घेतली, काही काही वस्तू बघितल्या. सोबतच शचीला खेळायचं होतं तर तिला खेळणे वगैरे बघितले, काही खेळली. त्यानंतर चष्मा वगैरे घेतला. गर्दी भयंकर असल्याकारणाने काहीच कशाचंच ठावठिकाणा लागत नव्हता. तर एवढ्या गर्दीमध्ये आता दर्शन बारीत लागावं की नाही लागावं असा आमचा विचार चालू होता. तर शेवटी आम्ही विचार केला की न लागलेलंच बरं, कारण दर्शन बारी एवढ्या लांबापासून लागलेली होती की आम्हाला तिथं पाच सहा तास दर्शनाला लागले असते आणि आम्हाला दुसरेही देवस्थानं घ्यायचे होते. त्या कारणाने आम्ही तिथला विचार बदलवला, दूरदर्शन घ्यायचा विचार केला. मग काय, दूरदर्शनच्या बारीतून निघता निघता म्हणजे जे आम्ही बारीत लागलेलो होतो ते जत्रेतून जाता जाता दूरदर्शन भेटत होतं. मग तिथूनच निघता निघता आम्ही गेटजवळ पोचलो. तिथंच एक मुलगा भेटला, त्याने छान प्रकारे टीका वगैरे आम्हाला लावून दिला. टीका वगैरे लावला आणि त्यानंतर आम्ही आलो ते मंदिराच्या गेटजवळ. मंदिराच्या गेटजवळूनच देवीचं दर्शन वगैरे घेतलं, कारण भयंकर गर्दी होती. आधी तरी ते ओट्यावरून दर्शन वगैरे करू देत होते, पण यावेळेस तर ओट्यावरही जाता येत नव्हतं. बाहेरच्याच गेटजवळून देवीचं दर्शन घ्यावं लागलं. पण बाहेरच्या गेटजवळून देवी दिसत तरी होती, आतमध्ये गेल्यानंतर देवी दिसतही नव्हती.
तर तेच आम्ही बाहेरूनच देवीचं दर्शन वगैरे केलं, तिथूनच देवीला हात जोडले, नमस्कार केला, माफी मागितली आणि पुढच्या मार्गाने वाटचाल सुरू केली. तर पुढे आम्ही आलोत मनसंजी महाराजांच्या मंदिरामध्ये. तर मनसंजी महाराजांचं मंदिर हे करतखेडा गावामध्ये एका टेकडीवरती आहे, शेतामध्ये हे मंदिर आहे. तिथं आम्ही आलोत. तिथं आल्यानंतर सर्वात आधी हातपाय वगैरे धुतले आणि तिथं बाहेरच नळ वगैरे अशी सर्व व्यवस्था केलेली आहे त्यांनी. तर तिथं हातपाय वगैरे धुतले, नंतर मग आलोत मंदिरामध्ये, नमस्कार वगैरे केला. इथंही आता नवरात्राच्याने गर्दी असते, एवढी गर्दी नव्हती पण तरी थोड्याफार प्रमाणात भाविक भक्त इथं आलेलेच होते. जो तो आरती बत्त्या वगैरे हे लावण्यासाठी इथं आलेले होते. तर आम्हीही इथं आलोत. सचिनला घंटीची खूप आवड आहे, त्यामुळे त्याने घंट्या वाजवल्यात. आणि नंतर मग आम्ही आतमध्ये आलो. छोटंसं असं मंदिर आहे, आता तरी खूप सारं डेव्हलप झालेलं आहे. तर म्हणजे शचीचे बाबा, माझे सासरे वगैरे सांगत होते की हे मंदिर आधी खूपच छोटंसं होतं, पण आता तरी खूप असं मोठं हे मंदिर बांधलेलं आहे. असं मंडप वगैरे सभा मंडप त्यांनी आता बांधलेला होता. तिथं आलो, तिथं नमस्कार वगैरे केला. खूप जुनं असं हे मंदिर आहे, आधी छोटंसंच होतं, आता खूप प्रमाणात त्यांनी डेव्हलपमेंट इथं केलेली आहे. आणि रस्ता वगैरे थोडाफार व्यवस्थित केला. आधी तर एवढा रस्ता खराब होता की पाणी पावसाळ्याचं इथं येणंही जमत नव्हतं, पण आता रस्ताही थोडा व्यवस्थित होता, त्यामुळे आम्हाला व्यवस्थित मंदिरापर्यंत येता आलं. नाही तर ज्या गाड्या वगैरे आहेत त्या बाहेरच ठेवावं लागत होत्या आणि दोन तीन किलोमीटर जे आहे ते पायी पायी इथं यावं लागत होतं. पण यावेळेस रस्ताही थोडा व्यवस्थित वाटला, त्यामुळे आम्ही मंदिरापर्यंत गाडी आणली, इथं आलोत. आणि आता इथं आल्यानंतर नमस्कार वगैरे केला, कापूर वगैरे लावला, शचीलाही आरती वगैरे दिली. हे जे मनसंजी महाराज आहेत आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या गावामध्ये जे जुट्टिंग महाराज आहेत, तर हे दोघं भाऊ भाऊच आहेत. तर हे दोघंही देवता मला लागू आहेत. आम्ही दोघंही देवतांच्या दर्शनासाठी येत असतो. तर यांचे बाकीचे भावांचेही आमच्याच गावाच्या आजूबाजूला मंदिर आहेत, तिथंही सर्व भाविक भक्त त्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार दर्शनाला जात असतात. आमच्या घरामध्ये जेव्हा कोणाला बाळ वगैरे झालं तर त्याचा जावळा उतरवण्याचा कार्यक्रम जे आहे तो या मंदिरावरती करण्यात येतो. इथं रोडग्यांचा कार्यक्रम करतात, रोडग्याचा भंडारा वगैरे देतात आणि बाळाचं जावळं इथं उतरवण्यात येतं. काही भाविक भक्त आपल्या आपल्या आवडीनुसार आणि इच्छेनुसार इथं रोडग्यांचे कार्यक्रम देत असतात. त्यांना जेव्हा वाटलं तेव्हा ते येतात, रोडग्यांचा कार्यक्रम करतात किंवा काही जण तसंही फक्त घरून डबे वगैरे आणतात आणि इथं जेवणाचं करतात, नमस्कार वगैरे करतात आणि देवाची भेट घेऊन घरी जात असतात. चला तर मनसंजी महाराजांना नमस्कार वगैरे केला. त्यानंतर आम्ही निघालो ते मंदिराच्या मागच्या साईडने. मंदिराच्या मागच्या साईडनेही एक छोटंसं शेतामध्ये मंदिर होतं, तिथं आलो, तिथं नमस्कार वगैरे केला. आणि आता शशीचे बाबा तिथल्या समितीच्या माणसांसोबत बोलत होते, काही देणगी वगैरे त्यांचं चालू होतं. तोच मी आजूबाजूला नजर फिरवली तर इथं एवढी शांतता होती. आणि इथं मला एक गोष्ट बघायला मिळाली, ते कावळे. इथं भयंकर प्रमाणात कावळे होते, एवढे कावळे होते की जसं काही जे चिमण्या वगैरे बसतात ना त्या प्रमाणाने इथं कावळे बसलेले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात कावळे मी फर्स्ट टाईमच बघितले होते की एका ठिकाणी एवढ्या प्रमाणात कावळे हे जमा झाले. आणि सचिननाही कावळ्यांना बघून खूपच आनंद झाला, तीही कावळ्यांसोबत खेळण्यात गुंग झाली. एक, दोन, पाच, दहापर्यंत कावळे ठीक होते, पण इथं वीस, पंचवीस, तीसच्या ग्रुप ग्रुपने जे कावळे आहेत तिथं जमा होऊन आजूबाजूला फिरत होते, यायचे, थोडं खाली बसायचे, नंतर परत झाडावर जायचे, खाली बसायचे, असं त्यांचं चालू होतं. आणि शची जेव्हा त्यांच्याकडे जायला लागली ते उडून गेलेत. तर शचीचं सुरू झालं, आई हे गेले, आई हे गेले, पण शेवटी तिला तिथून सावरलं. आणि आता आम्ही तिथंच जवळच अजून एक महादेवाचं मंदिर आहे, तर ते बघायसाठी निघालोत. पण शचीला तिथून जायचं मनच होत नव्हतं. तिचं चालू होतं, नाही मला कावड्यांसोबतच खेळायचं आहे. शेवटी तिच्या बाबांनी गाडी घेतली, बाळा मी चाललो. तर तिच्या बाबांना म्हणते, बाय बाय बाबा तुम्ही जा, पण मी कावड्यांसोबतच खेळते. तेव्हा कुठं मी निघाली तेव्हा ते माझ्या मागे आली आणि आम्ही आलो ते महादेवाच्या मंदिराजवळ. तर हे जे महादेवाचं मंदिर आहे ना, अगदी पायी चालत चालत तर पाच मिनटाच्याच अंतरावर आहे तिथून, म्हणजे समोरच दिसतं डायरेक्ट त्या मनसंजी महाराजांच्या मंदिराजवळून. तिथं आम्ही आलोत. तिथं आल्यानंतर सर्वात आधी नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आतमध्ये येऊन महादेवांना नमस्कार केला. तर हे जे मंदिर आहे हे पण खूप जुनं मंदिर आहे. आणि शचीचे बाबा सांगत होते की आधी जेव्हा मनसंजी महाराजांचं मंदिर छोटंसं होतं, तिथं जेव्हा हे जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की रोटगेचं वगैरे कार्यक्रम करतात, तर तेव्हा मनसंजी महाराजांचं मंदिर छोटं असल्याकारणाने तिथे एवढ्या सोयीसुविधा नव्हत्या. तर ह्याच मंदिर छान बांधलेलं होतं आणि इथं बसायला वगैरे व्यवस्थित व्यवस्था असल्याकारणाने या मंदिरावरच जेवणाचा कार्यक्रम करत होते आणि तिथं नैवेद्य वगैरे नेत होते. हे खूपच जुनं असं पुरातन मंदिर आहे. तर या मंदिराचं जे नाव आहे ते इथं बाजूलाच एक छोटंसं रुस्तमखेड गाव आहे, त्या गावावरून ठेवण्यात आलेलं आहे. तर हे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर सिद्धेश्वर महाराज म्हणून ह्या मंदिराला ओळखलं जात असतं. आणि रुस्तमखेड हे म्हणजे रुस्तमखेड इथलं हे मंदिर आहे असं हे इथले लोक हे सांगतात. आम्ही मंदिरात आलो, नंदी महाराजांचं दर्शन झालं, नंतर महादेवांनाही नमस्कार केला. आणि इथं काहीच गर्दी वगैरे नसल्याकारणाने मस्त शांत वातावरण होतं. तर शांत चित्ताने तिथंच मंदिरामध्ये थोडा वेळ घातला, तिथंच बसलो. नंतर मी फर्स्ट टाईमच मंदिरामध्ये आलेली होती, त्यामुळे मंदिराचं आजूबाजूचा परिसर, मंदिर व्यवस्थितपणे बघितलं. तर आजूबाजूच्या परिसराचं सांगायचं झालं तर इथं समोरच ना मोठी nadi वाहते.
काय बाबू तू आहे ना मग काय कुठं माकड जवळ का? आणि त्या माकडनं मारली आपल्याला एक की
मी आहे म्हणा. काय टेन्शन घेते?
काय करशील तू?
मी मारीन त्याला.
कसं मारशील? आता ना मारशील का?
खूपच छान असा हा परिसर आहे. खूप मोठी nadi असल्याकारणाने नदीचं पात्र खूप मोठं आहे, त्यामुळे खूपच मोठी nadi दिसते आणि आजूबाजूला झाडच झाडं, त्यामुळे खूपच छान असा हा परिसर होता. आणि एक महत्त्वाचं म्हणजे इथं ना माकड खूप होते. आधी मनसंजी महाराजांच्या मंदिराजवळ आम्हाला खूप सारे कावळे बघायला मिळतले आणि आता या मंदिराजवळ आम्हाला खूप सारे माकड बघायला मिळत आहेत. तर भयंकर माकड होते. तर आम्ही म्हटलं चला आता तिथं रस्ताही खूप छान होता, तिथं जवळ जाऊन nadi आपण बघू असा आम्ही विचार केला, पण एवढे माकड होते की आमची काही हिंमत झाली नाही. दुरूनच आम्ही nadi वगैरे आणि माकडांची मजा बघितली आणि तिथून निघालो. तिथून निघायला लागलो तर शचीला तिथून काही निघायचं मन होत नव्हतं. बाबा आपण इथंच खेळूया, मी पळते, तुम्ही मला पकडा, असं करा तसं करा, असं तिचं सुरू झालं. आणि इवन ती चप्पलही घालायला तयार होत नव्हती, बिना चप्पलचीच इकडे तिकडे फिरत होती. तिचे बाबा तिच्या मागे पळत आणि ती पुढे पळत, दोघांना असं वाटत होतं जसं काही इथं ते खेळायलाच आलेले आहेत. दोघांनी छान प्रकारे तिथं थोडा वेळ टाईम घालवला आणि मग काय चला म्हटलं आता घाई करा, कारण वातावरणाचं काही सांगता येत नाही. आतापर्यंत वातावरणाने साथ दिली, पण पुढे काही सांगता येत नाही ना. अजून रस्ता खूप मोठा आहे, आमचं गाव खूप लांब येतं इथून अजून, म्हणून आम्ही घाई करत तिथून निघालो. तर शचीचं सुरू झालं बाय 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 बाय, तिनं सर्व देवांना बाय बाय केलं आणि आम्ही आता रस्त्याने लागलो. रस्त्याने जाताना आम्हाला जी nadi आता मंदिरासमोर दिसलीच, त्या नदीवरच्याच पुलावरून आम्हाला रस्ता पार करून दुसऱ्या साईडला जावं लागतं. तर तिथं आम्ही बघितलं नदीला एवढं भयंकर पाणी आलेलं आहे ना, कारण सतत पाऊस चालू आहे, त्यामुळे नदीचा एवढा पूर होता की इवन जो पूल होता ना, त्या पुलाच्या टोकाला पूर्ण पाणी असं लागलेलं होतं. ते नदीचं पाणी वगैरे बघितलं आणि आम्ही पुढे जायला लागलो. तर शचीला पाणी बघून पोहायचीच इच्छा होत राहते. आई मी अशी अशी पोहते, अशी अशी पोहते, असं तिचं सुरू होतं. तेच रस्त्याने थोडं आम्ही पुढे आलो आणि आम्हाला माकडं भेटले. परत माकडांचा सामना करून आम्ही निघालो तर आम्हाला रेल्वे गेट लागलं. रेल्वे गेटजवळ आम्ही थोडा वेळ थांबलो, रेल्वेची मजा बघितली. शचीला रेल्वे बघूनही आनंद झाला. तर रेल्वे गेली आणि रेल्वे गेट पार करून आम्ही आलोत एका हॉटेलमध्ये, कारण सकाळपासूनच काहीच जेवण वगैरे झालेलं नव्हतं. सकाळी फक्त नाश्त्यावरच होतो, दिवसभर तसंच राहिलो. आणि आत्ता म्हटलं घरी जाऊ, स्वयंपाक करा, जेवण वगैरे, त्याच्याऐवजी चला रस्त्याने जेवण करून घेऊयात, कारण भूक तिघांनाही खूप लागलेली होती. म्हणून आमच्याच रस्त्याने कार्निवल म्हणून एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर आम्ही आलोत आणि जेवणाचा बेत ठरवला. सकाळून जेव्हा आम्ही घरून निघालो तेव्हापासून आमचं हेच चालू होतं की पावसाचं वातावरण आहे, पाऊस येईल पाऊस येईल. त्या घाईघाईमध्ये आम्ही नाश्ताच केला, जेवणाचं काही न ठरवलंच नाही. नंतर गावात गेलो, दर्शन घेतलं, त्यानंतर इकडे मुऱ्ह्याला आलो, नंतर masananji maharaj वगैरे सर्व देवस्थानाचं दर्शन घेतलं, पण पळत पळतच घेतलं, कुठं जसं जास्त टाईमपास वगैरे केला नाही. नाही पाऊस येईल पाऊस येईल, पण आज पावसाने आम्हाला खरंच एवढी साथ दिली ना की कुठंच आम्हाला पाऊसही लागला नाही, ना जास्त ऊन होतं ना काही व्यवस्थित असं वातावरण होतं. थोडंफार फक्त जेव्हा मुऱ्ह्याला होतो तेव्हा गर्दीमुळे वगैरे थोडं थोडं गरम वगैरे होत होतं, नाहीतर खरंच पावसाने भयंकर साथ दिली आम्हाला. नाहीतर आज घरीच वाटत होतं की पाऊस आहे, एवढं सर्व आमचं करणं होईल की नाही, कारण गावावरती जाणं, गावावर दर्शन घेणं, त्यानंतर मुऱ्ह्याला, नंतर करतखेडला वगैरे सर्व ठिकाणी दर्शन घेणं वगैरे आणि घरी वापस येणं, एकाच दिवशी एवढं करणं खूप जड जातं. पण पावसाने चांगल्या प्रकारे साथ दिली, त्यामुळे आमचं सर्व देवस्थानाचे दर्शन वगैरे करणं झालं. खरंच म्हणताना माणसाच्या इच्छेने काही होत नाही, जे काही होतं ते देवाच्या इच्छेने होते. खरंच देवाचीच इच्छा असेल म्हणूनच आमच्यातून आज सर्व देवाचे दर्शन वगैरे करणं झालं आणि सर्व शांतचित्ताने निभावून आलं. देवाचीच कृपा की सर्व काही व्यवस्थित निभावून आलं. चला तर आता सर्वांचे दर्शन वगैरे झालं, सर्व झालं आहेत आणि आता आम्ही बसलेलो आहोत हॉटेलमध्ये. इथं आता सर्वात आधी शशीसाठी पोळी ऑर्डर केली आणि आमच्यासाठी थोडंफार स्टार्टर वगैरे ऑर्डर केलेले आहेत आणि आम्ही सर्वजणनी सुरुवात केली, कारण सर्वांना चांगल्याच प्रकारे भूक लागलेली होती. त्यानंतर लगेचच मेनूही ऑर्डर केला आणि आम्ही सर्व सर्व पटापट जेवण करायला लागलेलो आहोत. तर छान अशी हॉटेल होती आणि मेनूही छान होता, स्वयंपाक वगैरे तिथला छान होता. पण आम्ही वऱ्हाडी म्हटलं म्हणजे आम्हाला तिखट तडका लागतो, पण इथं जसं जे होतं ना सर्व असं नॉर्मली फिकं फिकंच होतं, तेवढं तिखट नव्हतं. त्यामुळे तेवढं फार थोडं थोडं आमचं मन नाराज झालं, पण भूक एवढी लागली होती त्यामुळे सर्व काही चाललं गेलं. पण शशीच्या मनाने खूप चांगलं झालं होतं, कारण पनीरची भाजी वगैरे शशीने छान खाल्ली, पोळी भाजी. पण सर्वात जास्त तिला आवडलं ते केचप. केचपसोबतच तिने पोळी खाल्ली, केचपसोबतच भात खाल्ला आणि पनीर वगैरे ते सर्व तिने ते केचपसोबतच खाल्लं. आणि मेन म्हणजे ती स्वतःच्या हाताने जेवली नाही, तर ती काय करते, एक दोन घास खाते स्वतःच्या हाताने आणि आई मला भरव मला भरव असंच चालू ठेवत असते. पण आज तिने सर्व जेवण तिच्या हाताने केलं, थोडे एक दोनच घास मी तिला भरवलं, नंतर स्वतःच तिच्या हाताने जेवण केलं, भात वगैरे ते सर्व जेवण तिने तिच्या हाताने केलं. आणि हॉटेलही तिला मस्त आवडली. आणि सर्व गोष्टी आता मी अशी करते, मी चम्मचने अशी जेवते, तशी करते, सहित प्रत्येक गोष्ट तिने छान प्रकारे एन्जॉय करून घेतली. आणि त्यानंतर सर्वात आवडीचा विषय तिचा म्हणजे शोप. शोप तिला भयंकर आवडते, खूप सोप खात असते ती. आणि इथं गोड सोप असल्याकारणानं तर बाईची मज्जाच झाली. शेवटी तिला हात जोडले, म्हटलं ठेव त्यांची बरणी, काय आजही तरी कामी करते का? तेव्हा कुठं बाई शांत झाली आणि ते ची बॉटल खाली ठेवली आणि आत्ता आम्ही तिथून निघत आहोत. छान प्रकारे जेवण वगैरे आमचे झालेत आणि त्यानंतर आम्ही थोड्या वेळातच जे आहे ते घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर मी फ्रेश वगैरे झाले आणि एकदम असं खूपच थकल्यासारखं वाटत, किती थकवा येतो ना बाहेर फिरल्याच्याने, पण हे लहान मुलांना कुठून एवढी एनर्जी येते ते कळतच नाही. कारण शची सकाळपासून इवन आता गाडीवर जसं आपण बसलो होतो तसं तीही बसलेलीच होती, त्यामुळे तिलाही दणके वगैरे हे ते त्यामुळे दगदगसारखं झालं, पण ती थोडीशी थकल्यासारखी वाटत नव्हती. घरी आली, घरी येताबरोबर तिनं कपडेही चेंज नाही केले आणि खेळणं सुरू करून दिलं. तिला जे खेळणे आणले होते, काका हे बघा, बाबा हे बघा, हे असं हे तसं असं करत ती मस्त खेळणे खेळत होती. चला तर आता मीही माझं आवरते आणि हा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.